नमस्कार मित्रमंडळी, तुमचं स्वागत करतो भटकंती Vaibhav pagdhare या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही लोक बाईकने फिरले असेल, कारने फिरले असेल, बसने फिरले असेल, विमानाने प्रवास केला असेल, पण तुम्ही कधी बोटीतून प्रवास केला आहे? जेव्हा तुफान वारा असतो आणि त्या बोटीने तुम्ही प्रवास कधी केला आहे का? आज या व्हिडिओतून तुम्ही पाहूया किती तुफान वाऱ्यामध्ये बोट कशी जाते. चला बघूया आपण या व्हिडिओमध्ये.
स्वतःचा जीव गहाण ठेवून केलेला धंदा म्हणजे मासेमारी. मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात वादळ वाऱ्यामध्ये बोट कशी जाते. प्रत्येक बोटीमधले खलाशी स्वतःचा जीव गहाण ठेवून मासेमारी करतात, कारण त्यांचा घराचा संसार व्यवस्थित चालला पाहिजे, त्यांचा मुलाबाळांचं शिक्षण व्यवस्थित झाला पाहिजे, म्हणून ते स्वतःचा जीव धोक्यात घालून बोटीचा प्रवास करून मासेमारी करतात. सो आपल्याला ट्रेनमध्ये आणि किंवा बसमध्ये उभा राहायला जमत नाही व्यवस्थित. ते लोक बोटीतील खलाशी कसे काय उभे राहतात जाळ्या खेचण्यासाठी एवढ्या वादळवाऱ्यामध्ये, एवढं बोट हालते नाही का, ते उभे राहून कसे जाळे खेचतात, जेवतात कसे? लोक नुसतं बोलतात की कोळी लोकांकडे खूप पैसा आहे, त्यांचे दागिने आहेत, पण त्यांची मेहनत तुम्हाला कधी दिसून येत नाही. आणि तुम्हाला त्यांची मेहनत अनुभवायची असेल तर तुम्ही या अशा जीवघेण्या बोटीतून प्रवास करू शकतात. तुम्हाला अनुभवायचा असेल, कारण तुम्हाला पैसा आणि दागिने दिसतो कोळी लोकांचा, पण त्यांचं मेहनत कधी तुम्हाला दिसत नाही. म्हणून मित्रांनो, तुम्हाला असे अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही येऊ शकता बोटीमध्ये. आपलं स्वतःचा जीवाचा खेळ करून हे लोक पैसे कमवतात. कष्टाच्या पैशाने ते लोक दागिने, गाडी वगैरे घेतात. त्यांचा कष्टाचा पैसा आहे आणि ते मेहन मेहनतीचा पैसा आहे. जीव धोक्यात घालून केलेली मासेमारी आहे त्यांची.
पाहिलं असेल या व्हिडिओमध्ये की कोळी बांधव कसे जीव धोक्यात घालून प्रवास करून मासे पकडण्यासाठी जातात तुफान वाऱ्यामध्ये. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली? या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण आता नवीन व्हिडिओमध्ये.